शिवजयंतीच्या निमित्ताने किल्ले शिवनेरी येथे आज भव्य सोहळा पार पडला आणि या ऐतिहासिक ठिकाणी उपमुख्यमंत्री Sunetra Pawar यांनी पहिल्यांदाच भाषण केलं. शिवरायांच्या जन्मभूमीवर बोलताना त्या भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. आयुष्यातील कठीण प्रसंगात उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेताना त्यांच्या डोळ्यासमोर राजमाता जिजाबाई उभ्या होत्या, अशी भावना त्यांनी व्यक्त केली. जिजाऊंनी केवळ छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म दिला नाही, तर त्यांना स्वराज्याची जाणीव, संस्कार आणि संकटांशी दोन हात करण्याची ताकद दिली, असं त्या म्हणाल्या. राज्यातील शेतकरी आणि कष्टकरी जनतेला सुखी समाधानी ठेवण्याचे बळ द्यावे, असे साकडे त्यांनी आई शिवाई देवीच्या चरणी घातले. आपण सगळे शिवरायांचे मावळे आहोत, अशी भावना व्यक्त करताना त्यांच्या डोळ्यात पाणी आले. यावेळी त्यांनी Ajit Pawar यांच्या कार्याचा उल्लेख करत त्यांचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प व्यक्त केला. तसेच Jyotirao Phule, Shahu Maharaj आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांप्रती निष्ठा कायम ठेवण्याचे आश्वासन दिले. शिवनेरीसह राज्यातील ऐतिहासिक स्थळांच्या जतन आणि विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. पहाटेपासूनच गडावर हजारो शिवभक्त उपस्थित होते. जय भवानी, जय शिवाजीच्या घोषणांनी वातावरण दुमदुमून गेले. या कार्यक्रमासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. मंत्री शंभूराज देसाई आणि आशिष शेलार यांनीही छत्रपतींना अभिवादन केले. शिवजयंतीनिमित्त गडावर विशेष सजावट, फुलांची आरास आणि रोषणाई करण्यात आली होती. राज्यभरातून आलेल्या नागरिकांच्या उपस्थितीमुळे शिवनेरीवर आज उत्साह आणि भावनेचं अनोखं चित्र पाहायला मिळालं. दरम्यान तुम्हालाही अशाच अपडेट्स हव्या असतील तर इंडिया लीडरला फॉलो करायला विसरू नका.